श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सात ऑगस्ट रूपाची ओळख नामानेच होते नुसत्या शास्त्र पठणामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चित श्रेष्ठ आहे भक्ती म्हणजे परमात्मा स्वरूपाची परम प्रेम होय कर्म ज्ञान योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे कर्म मार्गामध्ये नुसते कर्म बरोबर करण्याच्या हिशोबात मन अडकून जाते म्हणून नुसता कर्म मार्गी कर्मठ आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो योगामध्ये वृत्तींना आवरून धरण्याची खटपट करावी लागते वृत्ती शांत झाल्या म्हणजे मन शून्यकार होते वृत्ती आवरणारल्या भगवंताचे प्रेम असेलच असे सांगता येत नाही ज्ञान मार्गामध्ये आत्मनात्मक विचाराला प्राधान्य असल्याने तिथे बुद्धीच्या सामर्थ्यावर वर पण पर मायेचा जोर फार विलक्षण असल्यामुळे साधकाला ती किंवा फसवी याचा नेम नसतो ज्ञान मार्ग फार कठीण आहे ज्ञान माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते माझे मत तेवढे खरे असे तो धरून चालतो ज्ञानी मनुष्य जगताला माया कार्य मानतो म्हणजेच जगत मिथ्य आहे असे तो समजतो परमात्मा जर सर्व व्यापी आहे तर हे जगत त्याच्या मध्येच असले पाहिजे म्हणून भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला समजतो त्याला या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा त्याचे विभुतिमत्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो सृष्टीमध्ये सौंदर्य माधुर्य मनोरभव कालित्र्य आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो पण सृष्टीमध्ये विभूती रूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही कारण विभूती हे साक्षात भाव नाहीत म्हणून भगवंताच्या साक्षात गुणांची आणि भावांची जरुरी लागते त्याच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते मात्र सौंदर्याने आणि माधुर्याने भरलेले हे भगवंताचे रूप आहे हे समजायला त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप मायावी राक्षस देखील ठरेल कुंभाराने एकाच मातीपासून अनेक प्रकारची भांडी तयार केली प्रत्येक भांड्यात माती शिवाय दुसरे काहीच नाही तरी प्रत्येक भांड्याचे नाव निराळे तुकाराम बुवा एवढे मोठे संत बनले पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठोबाला राम म्हणाले नाहीत किंवा दत्तला महादेव म्हणाले नाहीत जगत हे भगवंतापासून भिन्न नाही जगतात आढळणारी सर्व रूपे भगवंताची आहेत पण रूपाची ओळख नामानेच होते प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते म्हणजे नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते म्हणून ते रूपापेक्षा जास्त सत्य होय आणि जे, जे सत्य आहे ते श्रेष्ठ असेच पाहिजे सत्य वस्तू ओळखणे हाच परमार्थ होय जय जय रुघवीर समर्थांचे वाक्य भगवंताची रूपे जिथून येतात तेथे नावाचे वास्तव्य आहे